मिसेस आहे माझी. हाय, इकडे इकडे बघ. अरे अरे इकडे.
ए, अहो नुसतं बघा, स्थळ बघायला नाही आपण.
<laughs> आणि छोटी मुलगी आहे.
हाय बाळ, तू काय नवऱ्याला काय विचारला नाही सा? एकटाच फिरायला बोंबलत,
हे काय म्हणतात बघ ना.
एकटाच फिरायला लागलाय, काय विचारला नाही सा? काय नको झाले वे?
मस्त आले.
नाही नको झाले वे.
मी
मग का सो सोडला का?
पण तू मला
का सोडला म्हटलं? तुम्ही का आला नाही गाडीवर बसून?
काय काय?
तुम्ही का आला नाही म्हटलं गाडीवर बसून?
हे धरा.
<laughs> नाही नाही, मुलींची शाळा होती ना, त्याच्यामुळे नाही आला.
ती दुसरी कोणतर बघितली असेल शाळा, आजी सासू बिसू कोण असतील तर.
पुढच्या वेळेस येऊ आम्ही.
पुढचे तवर हे दोन तीन करून ठेवते बाहेर कुठे.